सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मंडलनामा क्रमशः. मी जनार्दन पाटलांकडून परत आलो. माझे दैनंदिन काम सुरू होते. आरे कॉलनीतील गोलनीची नोकरी सोडून अलीकडेच माहीमला गांधी यांच्या होजरी कारखान्यात दाखल झालो होतो. अधूनमधून जालन्याला जायचो. पत्नी कुटुंबाला भेटून परत यायचो. पक्का चाकरमानी झालो होतो. जालन्याहून आणलेल्या काही मशीन विकल्या तर काही धूळ खात पडल्या होत्या. या धबडग्यात होजिअरी फॅक्टरी सुरू करण्याचं स्वप्न विसरून गेले. मी नोकरीत रमत होतो. जनार्दन पाटील यांची भेट घेत झाल्यानंतर डोक्यात खळबळ सुरू झाली. तुझ्या धर्मातील त्या जातींचा शोध तुलाच घ्यावा लागेल, हे जनार्दन पाटलांचं वाक्य सतत आठवत होते. जालन्याला गेल्यानंतर काही जणांकडे पुन्हा चौकशी केली. हाती काहीच लागलं नाही. मुंबईत काही मुसलमानांकडे चौकशी केली तेव्हा कुछ भी पूछते क्या, अपने में से ऐसा कुछ नहीं असे उत्तर मिळायचे. असेच काही दिवस गेले. काम सुरू होते. कामासोबत विचारही सुरू होता. जनार्दन पाटलांनी येत जा असं सांगितल्याचंही लक्षात होतं. माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडेच मिळाले असे मनोमन वाटू लागले. मी जनार्दन पाटलांकडे नियमित जाण्यास सुरुवात केली. त्यांच्या घरी जायचो, चर्चा करायचो. ते मला बैठक, भेटीगाठी, कार्यक्रमांसाठी सोबत येण्यास सांगायचे. सुरुवातीला नाही म्हणालो, पण नंतर वेळ असेल तर त्यांच्यासोबत काही बैठकांना जायला सुरुवात केली. त्यामुळे मुंबईतील जाती, लोक, त्यांच्या प्रथा, परंपरा, भाषा, राहणीमान, शिक्षण, नोकऱ्या, व्यवसाय याचा परिचय करून होऊ लागला. महाराष्ट्रात 180 ओबीसी जातींना शासकीय नोकऱ्यात 10% आरक्षण लागू होते. पण ओबीसींच्या लोकसंख्या मोठी व खूप जाती यादीबाहेर असल्याचं मुद्दे बैठकीत मांडले जात. सर्व ओबीसींना यादीत सामावून घेऊन आरक्षणाचे प्रमाण वाढवावे असा विचार व्हायचा. त्यासाठी मंत्र्यांच्या गाठीभेटी, निवेदनं देणे असा नित्य कार्यक्रम असायचा. जनार्दन पाटील हे ओबीसींसाठी सतत कार्यरत असत. ते वकील असले तरी कोर्टात वकिली केल्याचं मी पाहिले नाही. त्यांना सदा सदा सर्व काळ ओबीसींचाच ध्यास असायचा. मी जनार्दन पाटील यांच्यासोबत मुंबई व शहराजवळच्या गावातील बैठकांना जाणं सुरू केल्यानं लोकांच्या ओळखी वाढण्यास सुरुवात झाली. त्यावेळी जनार्दन पाटील यांच्याकडे शेतकरी कामगार पक्षाचे भाई दि. बा. पाटील, कम्युनिस्ट नेते लाड यांच्यासह नामदेव सुतार, असगर अली इंजिनियर हे येत असत. पाटीलही त्यांच्याकडे जात असत. त्यांच्यासोबत अशा थोरामोठ्यांच्या ओळखी होऊ लागल्या. हिंदू ओबीसींमध्ये त्यांच्या हक्काबद्दल जनजागृती करणं सध्याच्या काळातही कठीण आहे. त्यावेळी ते किती महाकठीण असेल याची कल्पनाच केलेली बरी. वेगवेगळ्या जाती यांच्यातील उच्चनीच भाव, जातीय अहंकार या सर्वांवर मात करून ओबीसी आंदोलनासाठी त्यांची एकजूट घडवून आणण्याचं काम जनार्दन पाटील करत असत. त्याचवेळी मंडल आयोगाचे देशभर दौरे सुरू होते. त्याचाही सकारात्मक प्रतिसाद जनार्दन पाटील यांच्या चळवळीला मिळत होता. पण त्यांचं काम खूप कष्टाचं होतं. त्यांच्यासारखा चिवट व अभ्यासू नेता मिळाल्यामुळेच महाराष्ट्रातील ओबीसींना आज थोडेफार बरे दिवस आले आहेत. मंडल आयोगाच्या दौऱ्यावेळी कोणत्या जातीनं कोणते निवेदन करायचे, लोकसंख्या कशी शोधायची, त्याबद्दलचा दावा कसा करायचा, मंडल आयोगानं जाहीर केलेल्या निकषानुसार आपली जात इतर मागासवर्ग म्हणून पात्र कशी ठरेल याची मांडणी कशी करायची इत्यादी मार्गदर्शन, कायदेशीर सल्ला, माहिती, पूरक मदत अशी कामे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य ओबीसी संघटना करत असे. वेगवेगळ्या जातींच्या मुंबई व लगतच्या भागात बैठका होत. परंतु महाराष्ट्राच्या ओबीसी जातींच्या यादीत मुसलमानांतील चार जातींचा समावेश असताना त्यांची एकही बैठक झाल्याचं त्यावेळी माझ्या निदर्शनास आलं नाही. एव्हाना ओबीसी म्हणजे काय याबद्दल माझे पुरेसे प्रबोधन झाले होते. त्यामुळे त्या चार जातींप्रमाणेच ओबीसीला पात्र मुसलमानांतील काही वर्ग माझ्या डोक्यात स्पष्ट होत होते. त्या समाजातही काही हालचाल दिसत नव्हती. मंडल आयोगाच्या निकषात कोठेही जात हा शब्द वापरलेला नाही. कास्ट नव्हे तर क्लास असा शब्द होता. जात नव्हे वर्ग असे मंडल आयोगाला अपेक्षित होते, हे माझ्या लक्षात आले होते. मी त्याबद्दल जनार्दन पाटील व इतर मोठ्या नेत्यांसोबत चर्चा करत असे.